ओम श्री गुरु सत्तायै नमः. विचार क्रांती अभियान प्रस्तुती एकांतवासातील सखे सोबती. मूळ पुस्तक सुनसान के सहचर. पुस्तक परिचय. हे एक भाग्य आणि योगायोगच म्हणावा की आमच्या जीवनाच्या प्रारंभापासून तो आत्तापर्यंत एका समर्थ सिद्ध पुरुषाच्या दिव्य संरक्षणात गतिमान राहण्याची सुवर्ण संधी लाभली. त्या मार्गदर्शकांनी जे जे आदेश निर्देश दिले ते असे होते की ज्यात या अकिंचन जीवनाची सफलता तर होतीच, त्याबरोबर लोकमांगल्याचे महान प्रयोजन सुद्धा निहित होते. वयाच्या पंधराव्या वर्षापासूनच त्यांची अप्रत्याशित अनुकंपा प्राप्त होऊ लागली. आमचाही प्रयत्न असाच राहिला की महान दिव्य गुरूंच्या थोरवीस अनुरूप असा शिष्य बनावे. एक प्रकारे त्या गुरुसत्तेस आत्मसमर्पणच घडले. कळसूत्री बाहुलीसारख्या आमच्या शारीरिक आणि भावनात्मक क्षमता त्यांच्याच श्रीचरणी समर्पित झाल्या. त्यांनी जो आदेश दिला तो पूर्ण शिरोधार्य करून कार्यान्वित केला. आता पावेतो हाच उपक्रम सुरू आहे. आमच्या आत्तापर्यंतच्या कार्यकृतींना एका कळसूत्री बाहुलीचं नाच गायन म्हटलं तर ते योग्यच होईल. पंधरावं वर्ष संपलं नि सोळाव्यात प्रवेश करण्याच्या संधीस या दिव्य साक्षात्काराचा योग आला. त्यालाच विलय म्हणता येईल. प्रारंभीच्या चोवीस वर्षांपर्यंत जवाची भाकरी आणि ताक या दोन पदार्थांच्या आहारावर राहून अखंड दीपकासमोर चोवीस लाखाचे एक अशी चोवीस गायत्री महापुरश्चरण संपन्न करण्याची आज्ञा झाली. तो आदेश उत्तम प्रकारे पूर्णत्वास गेला. त्यानंतर दहा वर्षांपर्यंत धार्मिक चेतना निर्माण करण्यासाठी प्रचार, संघटन, लेखन, समाज प्रबोधन आणि रचनात्मक उपक्रमांची शृंखला सुरू झाली. चार हजार शाखांचा गायत्री परिवार उभा राहिला. ती संघटनाच पुढे नवयुग निर्माण कार्यासाठी उपयुक्त असा भक्कम पाया म्हणता येईल. चोवीस वर्षांच्या पुरश्चरणाचं पुण्यबल या दहा वर्षात संपलं. अधिक महान जबाबदारी पूर्ण करण्यासाठी नवीन शक्तीची गरज भासली. म्हणून त्यासाठी पुन्हा आदेश आला की या शरीरानं एक वर्षपर्यंत हिमालयाच्या ज्या दिव्य केंद्रातून आत्मचैतन्याचा अखंड प्रवाह प्रवाहित होत असतो तिथे एक वर्षाची विशिष्ट साधना करावी. इतर आदेशांसारखाच हा आदेश सुद्धा शिरोधार्यच होऊ शकणार होता. इसवी सन एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये एका वर्षासाठी हिमालयात तपश्चरणार्थ प्रयाण झालं. गंगोत्रीतील भगीरथाच्या तपस्थळी आणि उत्तर काशीतील भगवान परशुरामांच्या तपस्थानी राहून एक वर्षाची साधना संपन्न झाली. भगीरथाच्या तपामुळे गंगावतरण घडलं होतं. परशुरामांच्या तपानं दिग्विजयार्थ महापरशु प्राप्त झाला होता. नवयुगाच्या निर्मितीच्या या महान उदात्त ध्येयात आपल्या तपस्येचे काही श्रद्धाबिंदू उपयुक्त ठरले तर ती साधनेची यशस्वी फलश्रुतीच म्हणता येईल. त्या एका वर्षाच्या तपसाधनेस जाताना गंगोत्रीच्या मार्गावर मनात अनेक विचार उचंबळत राहिले. जिथे जिथे वास्तव्य झालं तिथे तिथे सुद्धा आपल्या स्वाभाविक प्रवृत्तीनुसार मनात भावपूर्ण तरंग उसळत राहिले. लेखनाचं व्यसन असल्यानं त्या प्रेमळ अनुभूती शब्दबद्धही होत राहिल्या. त्यापैकी काही अशा होत्या की इतर जनांनी त्याचा रसास्वाद घेतला तर त्यांना लाभच होऊ शकेल. त्यांना अखंड ज्योती छापण्यासाठी पाठवलं. त्या छापल्यासुद्धा गेल्या. काही अनुभूती आमच्या हयातीत छापणं योग्य वाटलं नाही, अतएव त्या छापणं टाळण्यात आलं. त्या काळात साधकाच्या डायरीतील पृष्ठे सुनसान के सहचर या शीर्षकांनी अखंड ज्योती मासिकात प्रकाशित झालेले लेख वाचकांना खूप आवडले. त्यानंतर बराच काळ लोटला, तरी लोकांना ते वाचण्याची उत्सुकता असे, म्हणून त्या लेखांना पुस्तकाकारात छापण्याचं ठरलं. तो प्रयत्न म्हणजे प्रस्तुतचं पुस्तक. घटनाक्रम तर इतिहासात जमा झाला, पण त्या काळातील विचार आणि भावानुभूती आजही शाश्वत वाटतात. बराच काळ त्यानंतर लोटला तरी त्यांची उपयुक्तता कमी झाली नाही. भावनाशीलांना त्या अनुभूती आजही आमच्याप्रमाणेच स्पंदित करतील आणि पुस्तकाची उपयुक्तता नि सार्थकता सिद्ध करतील अशी आशा वाटते. एक विशेष लेख हिंदी संकलनात समाविष्ट केला आहे, तो म्हणजे हिमालय के हृदय का विवेचन विश्लेषण. बद्रीनाथपासून गंगोत्रीपर्यंत साधारण चारशे मैलांचा परीघ म्हणजे असं स्थान की जे बहुतेक सर्व देवी देवतांचं आणि ऋषीमुनींचं तपःकेंद्र होतं, त्यालाच पृथ्वीवरील स्वर्ग म्हणता येईल.
स्वर्गासंबंधी घटना नि व्यक्तींच्या कथा प्रचलित आहेत. त्यांची ऐतिहासिक आणि भौगोलिक सुसंगत माहिती तर याच धर्तीवर घटित झाली असं सिद्ध होतं. हिमालयाच्या उपरोक्त स्थानीच इंद्राचं शासन आणि आर्ष संस्कृती सभ्यता यांची पुण्यपावन भूमीसुद्धा हीच असल्याचं सांगितलं आहे. हल्ली तिथं फार बर्फ पडतं. ऋतू परिवर्तनाच्या शृंखलेत हिमालयाचं हृदय असलेला खरा उत्तराखंड आजच्या दुर्बल शरीराच्या मानवांना राहण्यास योग्य नाही. म्हणून आधुनिक उत्तराखंड खाली सरकला आणि हरिद्वार ते बद्रीनारायण, गंगोत्री गोमुखापर्यंत त्याची व्याप्ती मर्यादित झाली. हिमालयाचं हृदय क्षेत्रात एकीकडे प्राचीन स्वर्गाची वैशिष्ट्ये विद्यमान आहेत, तिथेच तपस्यांमुळे प्रभावित शक्तिशाली आध्यात्मिक क्षेत्र सुद्धा विद्यमान आहे. आमचे मार्गदर्शक तिथे प्राचीनतम ऋषींच्या तपानी संस्कारित भूमीत राहून अनुपम शक्ती प्राप्त करतात. काही वेळपर्यंत त्या दिव्य स्थानात निवास करण्याचं आहो भाग्य प्राप्त झालं आणि ती दिव्य स्थानं याची देही याची डोळा पाहण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. त्यांचं यथाशक्ती जे दर्शन घडलं त्याचं वर्णन अखंड ज्योतीत केलं होतं. तो लेख सुद्धा आपल्या शैलीचा अनोखा वाटावा. त्या लेखामुळे जगातील अशा एका स्थानाचा परिचय घडतो ज्याला आत्मशक्तीचं ध्रुव केंद्र म्हणता येईल. पृथ्वीच्या उत्तर आणि दक्षिण ध्रुवात विशेष शक्ती आहेत. अध्यात्मशक्तीचा एक ध्रुव आमच्या आकलनात आला आहे. त्यात आत्यंतिक महत्त्वाच्या सिद्धी परिपूर्ण आहेत. सूक्ष्म शक्तींच्या दृष्टीनं आणि शरीरधारी सिद्ध पुरुषांच्या दृष्टीनं सुद्धा. या दिव्य केंद्रांकडे लोकांचं लक्ष वळावं म्हणून त्यांचा परिचय झाला पाहिजे. त्या दृष्टीनं हे ज्ञान मौल्यवानच म्हणावं. ब्रह्मवर्चस, शांतिकुंज, गायत्री नगरची स्थापना उत्तराखंडाच्या प्रवेशद्वारात करण्यामागे हाच उद्देश निहित होता. इथे येणाऱ्या लोकांना असीम शांतीचा लाभ झाला आहे. भविष्यात त्याचं महत्त्व असामान्य होणार आहे. त्या संभावनांना आत्ताच प्रकट करण्यात येणार नाही. आगामी काळात भावनाशीलांना त्या चमत्कृतींचा स्वयमेव अनुभव आस्वाद घडेल. श्रीराम शर्मा आचार्य.